श्रीगोंदा तालुक्यात काष्टीसह अनेक ठिकाणी वादळी वाऱ्यासह पावसाची हजेरी. काष्टीमध्ये लाईटचे पोल व झाडे पडले तसेच घराचे पत्रेही उडाले आहेत. झालेल्या नुकसानीचा सविस्तर अंदाज उद्या दुपारपर्यंत हाती येईल असा अंदाज आहे. लाईटचे पोल पडल्याने विद्युत पुरवठाही खंडित झाला आहे. झालेल्या नुकसानीचे उद्या तातडीने पंचनामे करण्याचे आदेश तालुक्याचे आमदार बबनरावजी पाचपुते यांनी दिले आहेत.
लांब सारखा तार उडली ना, तार उडली ना, लय बेकारी होईल आपली, लय बेकारी.
ए, मागव, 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 मागव. ए, पत्र बघ, पत्र बघ. ए, पोल बघ. ए, ए, पोल, ए, पोल. ए.
आपण वर आहे भाऊ, माझी गांड फाटली माहिती का? आई गांड फाटली.
ए, गांड फाटली.
उडून गेलं ना हॉटेल, लय बेकारी होईल. खाली आपण उडून डायरेक्ट तारवर जायला इथे.
जायचं खाली, जायचं खाली, ए, जायचं खाली, चल. ए, खाली चल.
आई आपण तेच जागेवर नाही. खाली उडून गेलं तर.